मागच्या महिन्यात एक कपल आलं होतं. लग्नाला 7 वर्ष झाले तरीही प्रेग्नन्सी राहत नाही. खूप ठिकाणी treatment गेली, पण प्रत्येक डॉक्टर हेच सांगतात की LowAMH आहे, LowAMH आहे, त्याच्यामुळे गर्भधारणा होत नाही. नमस्कार, मी dr sulabha pawar, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. गर्भधारणेसाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाने AMH हा शब्द नक्की ऐकला असेल. त्यातल्या त्यात LowAMH म्हणजे आता आपण काही करू शकतो ना, की आता पूर्ण आशाच संपलेली आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. तर आधी AMH म्हणजे काय हे आपण समजावून घेऊयात. AMH हे एक हार्मोन आहे जे की स्त्रीच्या ओव्हरीज मधनं म्हणजे अँट्रल आणि प्री अँट्रल फॉलिकल्स मधनं ते सिक्रेट होतं. याची तपासणी कशी केली जाते, तर एक साध्या ब्लड टेस्टच्या सहाय्याने AMH count हा केला जातो. AMH काउंटनी आपल्याला काय समजतं, तर साधारणतः गर्भधारणेसाठी त्याची पातळी 3 ते 8 नॅनोग्रॅम पर ml असावी. मग AMH कमी कधी असं म्हणतो, जर AMH value ही 1.6 पेक्षा कमी असेल तर त्याला LowAMH असं म्हटलं जातं. आणि खूप कमी म्हणजे जर ही पातळी लेस दॅन 0.8 नॅनोग्रॅम पर ml असेल तर AMH खूप जास्त लो आहे असं म्हटलं जातं. मग AMH कमी असेल तर घाबरायचं का? तर AMH आपल्याला काय दर्शवतं, तर AMH value आपल्याला त्या स्त्रीच्या ओव्हरीजमध्ये किती फॉलिकल्स शिल्लक आहेत ज्याच्यामुळे आपल्याला एग रिलीज होऊ शकतात प्रेग्नेन्सी करता याची माहिती कळते. पण AMH मुळे या एगची क्वालिटी मात्र समजत नाही बरं का. मग LowAMH असेल तर याची कारणे काय आहेत? पहिलं महत्वाचं कारण म्हणजे वाढतं वय. 35 नंतर AMH count हा कमी कमी होत जातो. तो कसा हे जाणून घेऊयात. जेव्हा आपण स्त्री गर्भ हा आईच्या गर्भामध्ये असतो म्हणजे तेव्हा 7व्या महिन्यातच आपले फॉलिकल काउंट किती असणार आहे हे निश्चित केलं जातं. त्यानंतर जेव्हा आपल्याला पाळी येते वयाच्या 12व्या 13व्या वर्षी, दर महिन्याला यातले काही फॉलिकल वाढतात आणि एग रिलीज होऊन पिरियड्स येतात. म्हणजे एकतर फॉलिकलची संख्या फिक्स आहे आणि दर पिरियडमध्ये ते खर्ची पडतात. त्यामुळे जसं जसं वय वाढेल तशी फॉलिकलची संख्या कमी कमी होत जाते, म्हणून ओव्हेरियन रिझर्व्ह कमी होतो, पर्यायाने आपल्याला AMH count हा कमी दिसतो. मग कमी वयामध्ये जर AMH count कमी येत असेल तर ते का? काही स्त्रियांमध्ये प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेल्युअर म्हणजे वयाच्या 35 आधीच ओव्हरीज मधले फॉलिकल्स हे संपायला लागतात, ज्याला आपण प्रीमॅच्युअर मेनोपॉज असंही म्हणतो. प्रायमरी ओव्हेरियन फेल्युअर, काही स्त्रियांमध्ये पिरियड्सच येत नाही किंवा ओव्हरीज स्टिम्युलेट होत नाही आणि ओव्ह्युलेशन होत नाही, ज्याच्यामध्ये काही कारणास्तव नैसर्गिकरित्याच हा फॉलिकल काउंट कमी असतो, त्याच्यामध्ये AMH count हा कमी येतो. काही कारणास्तव जर एखादी सर्जरी झाली असेल अंडाशयावर, जसं की एंडोमेट्रिओसिस आहे, इतर काही सिस्ट आहे, अशामध्ये ओव्हरीचा काही भाग हा काढला जातो, काही भाग काढला जातो, त्यावेळी फॉलिकल काउंट हा कमी होतो आणि पर्यायाने AMH count low होतो. आयट्रोजेनिक कॉज काही आहे का? वारंवार गर्भधारणेसाठी ओव्ह्युलेशन इंडक्शन करत आहोत किंवा लॅप्रोस्कोपीमध्ये pcos मध्ये जर ड्रिलिंग जास्त झालं तर अशा वेळेसही हा काउंट कमी होऊ शकतो. त्यामुळे मी नेहमी असं सांगेल की तुम्ही ओव्ह्युलेशन इंडक्शन, इन्फर्टिलिटीची treatment जेव्हा घेता तेव्हा त्याचं रेकॉर्ड हे पुढच्या डॉक्टरांना नक्कीच दाखवत जा. आता हिला कोणत्या प्रकारचं इंडक्शन द्यायचं किंवा आपण किती देऊ शकतो याचा अंदाज प्रत्येकालाच येतो. तसेच काही कारणास्तव जर किमोथेरपी किंवा रेडिएशन असे गोष्टी पेशंटला घ्याव्या लागल्या तर त्याचाही परिणाम ओव्हेरियन रिझर्व्हवर होतो आणि AMH काउंटवर होतो. ही झाली कारणे. तर AMH count वाढावा म्हणून आपण काही उपाय करू शकतो का? याला 3 उपाय आहेत. AMH count low असताना गर्भधारणा कशी होऊ शकते? AMH count वाढण्यासाठी काही मेडिसिन्स दिले जातात, ज्याच्यामध्ये कोएन्झाईम Q10 किंवा काही मल्टीव्हिटॅमिन्स याचा वापर केला जातो आणि 3 महिन्यानंतर AMH count improve होतो का हे पाहिलं जातं. दुसरं प्रोसिजर ही सर्जिकल आहे, ज्याच्यामध्ये डायरेक्टली ओव्हरीजमध्ये PRP injections दिले जातात आणि त्यांनी AMH count किंवा फॉलिकल काउंट वाढायला मदत होतं. आणि तिसरी गोष्ट आहे की जर AMH count खूपच कमी असेल तर IVF अशा पेशंटसाठी वरदान ठरतंय गर्भधारणेकरता. मग नैसर्गिकरित्या AMH count वाढावा किंवा आपण घरगुती काय उपाय करू शकतो? माझा डॉक्टर म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून तुम्हाला नक्कीच हा सल्ला राहील की जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, म्हणजे वयाच्या 25च्या आत मुलं होऊ द्यायचं ते होऊ द्या, कारण जसं जसं वय वाढेल तसं AMH count हा नैसर्गिकरित्या कमी होणारच आहे. करिअर आहे, आपली स्वप्न आहेत, ही थांबू शकतात किंवा ही 2-3 वर्षांनी होऊ शकतात, पण बायोलॉजी म्हणजे शरीराची होणारी झीज किंवा वाढतं वय हे कशासाठीच थांबणार नाहीये. त्याच्यामुळे मी आवर्जून सगळ्यांना करिअर ॲस्पिरंट्सला सांगेल की 2 वर्ष तुम्ही नक्कीच करिअरमधनं ब्रेक घेऊ शकता आणि करिअर पुन्हा रिस्टार्ट होऊ शकतं, ज्याच्यामुळे आपल्याला लो AMH काउंटला सामोरं जावं लागणार नाही. AMH count low असेल तर आपण घरगुती काय उपाय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी लाईफस्टाईल, वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, जंक फूडचं सेवन टाळणे, पुरेशी झोप घेणे, तणावातून मुक्तता होण्यासाठी कोणतीही एक जर हॉबी असेल तुम्हाला, जसं सिंगिंग, डान्सिंग आणि मेडिटेशन, याचा आधार घेऊन जेवढं जास्त तुम्ही स्वतःची बॉडी आणि शरीर आणि मन हे सुदृढ करण्याचा प्रयत्न करता, नक्कीच AMH count वाढायला मदत होईल. आणि हो, हे का करायचं तर एक सुदृढ माताच एक सुदृढ बालक जन्माला घालू शकते, म्हणून जर ती आई व्यवस्थित असेल तर ते बाळ सुदृढ जन्माला येईल, म्हणून स्वतःकडे लक्ष द्या.
AMH count आणि या प्रश्नावर अजून जर का तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझी टीम तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईल.